कच्छ युवक संघ पनवेलतर्फे अँकरवाला अभियानांतर्गत 102व्या महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. 14 डिसेंबर 2025 रोजी श्री गणपती मंदिर, मिडल क्लास सोसायटी येथे जॉईंट ग्रुप ऑफ पनवेल, अवी कोंडे रियालिटी तसेच संजय मो जैन मित्रमंडळ पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने या कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. या कॅम्पसोबत अल्पदरामध्ये विविध रक्तांच्या चाचण्याही उपलब्ध केल्या होत्या. पनवेलचे माननीय आमदार श्री प्रशांतदादा ठाकूर यांनीही ब्लड डोनेशन करून आपले कर्तव्य बजावले व कॅम्पमध्ये सहभागी झाले.
ज्या ज्या वेळा पनवेलमध्ये ब्लड डोनेशन हा विषय येतो, तेव्हा कच्छ युवक संघाचं नाव पुढे येतं. काय प्रतिक्रिया दिली सर?
कच्छ युवक संघ पनवेलमध्ये 100पेक्षा जास्त रक्तदान शिबिराचं आयोजन केलेली एक संस्था आहे आणि त्यामुळे साहजिक आहे की पनवेल परिसरात रक्तदान शिबिराचं आयोजन म्हणजे साहजिकच आहे, कच्छ युवक संघाचं नाव जोडलं गेलेलं आहे. मी कच्छ युवक संघाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी याच्यामध्ये सातत्य ठेवलेलं आहे. वर्षाला त्यांचे किमान चार रक्तदान शिबिरांचं किमान आयोजन हे केलं गेलेलं असतं आणि त्याचबरोबरीनं आता त्यांचे जे कमिटीचे मेंबर्स आहेत, आयोजनामध्ये सहभाग घेणारी मंडळी आहेत, याच्यामध्येही सातत्यानं नवीन रक्ताला ते वाव देत राहतात आणि त्यामुळे नव्या दमाचे तरुण रक्ताची मंडळी ही आयोजनात भाग घेतात. त्यामुळे त्याच्यामध्ये नव्या संकल्पना जोडल्या जातात आणि त्यामुळे रक्तदात्यांचं वय जर तुम्ही पाहिलं तर रक्तदात्यांचं वयसुद्धा तरुण आहे आणि त्यामुळे मी या अशा पद्धतीच्या संकल्पनेतून पुढे आलेल्या कच्छ युवक संघाचं मनापासून अभिनंदन करतो. देशभरामध्ये कच्छ युवक संघ अतिशय चांगल्या पद्धतीनं, समर्पित वृत्तीनं हे रक्तदान शिबिरांचं आयोजन करत राहिलेलं आहे आणि त्यांच्यामुळे अनेक ब्लड बँकला आणि अनेक नागरिकांना याचा आपत्कालीन परिस्थितीमध्ये फायदा झालेला आहे. पनवेलकरांचं भाग्य आहे की अशी संस्था ही या परिसरामध्ये हे आयोजन करते. जवळपास मला असं वाटतं की 2006 सालाच्या आसपास, 2008 साली याच ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन झालं होतं. त्यावेळेला मी त्याच्यामध्ये रक्तदान केलेलं होतं आणि तेव्हापासून रक्तदानाची सवय ही मलाही जडलेली आहे. त्याबद्दलसुद्धा कच्छ युवक संघाचं मनापासून अभिनंदन. Thank you.
कच्छ युवक संघतर्फे आम्ही आज रक्तदान शिबिरचे आयोजन केलेले आहे आणि 2008पासून आम्ही इथे पनवेलमध्ये रक्तदान शिबिरचे घेत असतो. प्रत्येक वर्षाला किमान तीन, दर 4 महिन्याला किमान एक कॅम्प आमचा असतो आणि असे मिळून आमचे जे ते मेगा कॅम्प आम्ही त्याला म्हणतो, तो आज 52वा मेगा कॅम्प आहे. आणि दुसरे पॉकेट कॅम्प आम्ही छोटे छोटे सोसायटीमध्ये कुठेतरी जाऊन, कुठल्या सोसायटीमध्ये झालं का दुसऱ्या संस्थेबरोबर झालं, असं आम्ही करून आज 102वा कॅम्प आहे. आणि हे गेली आम्ही सतत 2008पासून हे कार्य करत आहोत. पनवेलमध्ये रक्तदात्यां आम्हाला खूप साथ देतात आणि त्या रक्तदात्याच्या साथमुळे आम्ही आज एवढ्यापर्यंत, एवढी वर्ष आम्ही सातत्याने रक्तदान शिबिर घेत आलेलो आहोत. आणि कच्छ युवक संघ ही टोटल अलिबाग, तिथे पालघर, इथे कल्याण डोंबिवलीपर्यंत आमच्या शाखा विखुरलेल्या आहेत आणि त्या सर्व शाख्यामध्ये हे डिसेंबर महिन्यामध्ये कॅम्प होत असतो. आणि आम्ही छान प्रत्यय आम्हाला प्रत्येक ठिकाणी रक्तदाता आम्हाला साथ देत असतात. धन्यवाद. आणि ज्यावेळी रक्तदात्याला जरूर पडते त्या प्रत्येक शाखेमध्ये आम्ही त्यांना रक्त पुरवण्याची व्यवस्था करत असतो. जवळजवळ एक वर्षात पनवेल शाखेमध्ये 1000 ते 1100 बॉटल रक्तदानचा साठा होतो आणि 300, 350 बॉटल आम्ही परत रक्तदात्यांना गरज पडली त्यावेळी इमिजिएट आम्ही त्यांना पुरवण्याची व्यवस्था करत असतो. आणि हे सर्व पनवेलमध्ये रक्तदाता ज्याप्रमाणे आमच्यावर विश्वास ठेवून रक्तदान करत असतात, त्यांच्यामुळेच हे शक्य होतो. तर या निमित्ताने हे सर्व रक्तदात्यांच्या शूरवीरांचा आम्हाला खूप खूप अभिमान आहे आणि त्यांचे खूप खूप आभार.
धन्यवाद.